नमस्कार, welcome to mayudhikarecipes. आजच्या या भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, लोणचं म्हणताच प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटलंच पाहिजे. सगळ्यांच्या आवडीचा विषय, विशेषतः महिलांचा जास्त. शेकडो प्रकारचे लोणचे आपण जगभरात ऐकलेले आहेत, पण सर्रास बनणारं म्हणजे कैरीचं लोणचं बरं का. कैरीचं लोणचं सुद्धा विविध प्रकाराने बनवलं जातं. आम्ही ज्या पद्धतीने लोणचं बनवतो ती रेसिपी आम्ही चॅनलवर अपलोड करून ठेवलेली आहे. ते लोणचं पारायणाला सुद्धा चालतं बरं का मित्रांनो. ही लोणच्याची रेसिपी बघायची असेल तर वर दिलेल्या I बटनला क्लिक करा. साधारणपणे एप्रिल एंड ते मे पासून लोणचं टाकायला सुरुवात होते, कारण कैऱ्या बाजारात यायला सुरुवात झालेली असते. ती जवळपास पाऊस पडेपर्यंत, एक दोन पाऊस पडून जातो तोपर्यंत लोणचं टाकण्यासाठी आदर्श काळ मानला जातो. या कालावधीमध्ये घातली जाणारे लोणचे साधारणपणे वर्षभरासाठी घातली जातात. यामध्ये सुद्धा दोन प्रकार आपल्याला बघायला मिळतात. चांगले झालेले लोणचे वर्षाअखेरीपर्यंत उरत नाहीत आणि खराब झालेली लोणचे वर्षाअखेरीपर्यंत टिकत नाहीत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत चांगलं झालेलं लोणचं वर्षाअखेरीस उरलेलं असेल तर त्याचं काय करायचं. बऱ्याचदा वर्षाअखेरीस उरलेल्या लोणच्यामध्ये फोडी फोडी या संपलेल्या असतात, त्यामध्ये खार आणि तेल उरलेलं असतं. असं बऱ्याच जणांच्या घरामध्ये घडत असेल. आज इथं आपण बघणार आहोत अगदी एका मिनिटात तयार होणारं लोणचं. त्यासाठी इथं आपण आतपाव लाल सुक्या मिरच्या म्हणजे 125 ग्रॅम लाल सुक्या मिरच्या इथं घेतलेल्या आहेत. ह्या सुक्या मिरच्यांचं प्रमाण तुमच्या उरलेल्या लोणच्याच्या प्रमाणावरती ठरणार आहेत. आम्हाला इथं साधारणपणे अर्धा पाव मिरच्या पुरणार आहेत, म्हणून आम्ही तेवढ्या मिरच्या इथे घेतलेल्या आहेत. आपण ह्या मिरच्यांची देठं काढून त्यांना कढईमध्ये 1 मिनिटभर छान भाजून घेतलं आहे. त्यानंतर त्यांचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत. एका मिरचीचे 2 किंवा 3 तुकडे अशा सर्व मिरच्यांचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत. मिरच्यांचे तुकडे करून घेतोय तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. आता इथे तुम्ही बघू शकतात मागच्या वर्षीचं उरलेल्या लोणच्यातलं खार आणि तेल आपण एका बाउलमध्ये काढून घेत आहोत. आता इथून पुढे तुम्ही जी रेसिपी करणार आहात ती सुद्धा 6 महिने ते वर्षभर आरामशीर टिकते. मी तुम्हाला खात्रीशीर सांगू शकतो, जुन्या लोणच्याचा इतका अफलातून बेमालूम वापर तुम्ही कुठेच बघितला नसेल. ह्याच जुन्या खार आणि तेलामध्ये आपण भाजून घेतलेल्या मिरच्यांची हे तुकडे करून घेतले आहेत, ते घालायचे आहेत. ह्या मिरच्यांना तेलामध्ये मस्तपैकी मिक्स करा. इथं आपण गावरानी तिखट मिरची घेतली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची घेऊ शकतात. कमीत कमी 10-12 तास ते 36 तासामध्ये ह्या मिरच्या छान मुरतात आणि खाण्यालायक होतात. आमच्याकडे कैरीच्या लोणच्यामध्ये गूळ घालण्याची पद्धत असल्यामुळे हे मिरचीचं लोणचं छान आंबट गोड तिखट असं होणार आहे. तुम्ही बघू शकतात शब्दशः आपलं लोणचं एका मिनिटात तयार झालं आहे. मिनिटभर फक्त आपल्याला मिरच्या भाजण्यासाठी लागला. त्या मिरच्या भाजल्या आणि आपण या लोणच्याच्या रेडीमेड खार आणि तेलामध्ये त्या घातल्या, झालं लोणचं तयार. मित्रांनो, तुमच्याकडे उरलेल्या लोणच्यामध्ये तेल कमी आणि खार जास्त असेल तर थोडंसं तेल गरम करून थंड करून ह्या मिरच्यांसोबत तुम्ही घालू शकतात. मला खात्री आहे तुम्हाला ही आयडिया नक्की आवडली असेल. मित्रांनो, नक्की ट्राय करून बघा, पण कमेंट करायला मात्र विसरू नका. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशनसाठी घंटीचं बटनही दाबून ठेवा, कारण पुढचं नोटिफिकेशन असणार आहे कैरीचं लोणचं लसणी बरं का. भेटूया पुढील भागात अशाच इनोव्हेटिव्ह उपयोगी रेसिपींसह. Thank you for watching. Good bye, take care.